जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ आवाज जनसामान्यांचा लाईव्ह मार्ग व्हावा नकाशा मंजूर झाला आहे फक्त केंद्राची मंजुरीसाठी प्रयत्न करा आमदार संजय गायकवाड यांची केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे मागणी जिल्ह्यातील विकासाच्या दृष्टीने दळणवळण सेवा वाढा वाढली पाहिजे त्यासाठी रेल्वे मार्ग व विमानतळे होणे गरजेचे आहे त्यासाठी अगोदर बराणपूर ते छत्रपती संभाजीनगर असा रेल्वे मार्ग मंजूर करावा अशी मागणी आमदार संजय गायकवाड यांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे केली आहे प्रतापराव जाधव यांचा नागरी सत्कार बुलढाण्यात आयोजित करण्यात आला होता त्यावेळी आमदार संजय गायकवाड यांनी नकाशा दाखवून नवीन रेल्वे मार्गाची मागणी केली आहे त्यांनी मागणी केलेला रेल्वे मार्ग हा उत्तर भारत ते दक्षिण भारत असा जोडणारा हा रेल्वेमार्ग केंद्रात मंजूर करावा तसेच जिल्ह्यात विमानतळ होणे गरजेचे आहे जसे लोणार येथील खाऱ्या पाण्याचे सरोवर सिंदखेडराजा राजा येथील जिजाऊ जन्मस्थळ तसेच विदर्भाची पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेले शेगाव येथील श्री संत गजानन महाराज मंदिरात पर्यटक व भाविकांच्या सोयीसाठी विमानतळ होणे आवश्यक असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले या बाबतची मागणी आता जिल्हावासियांची आहे त्यामुळे आता तातडीने लक्ष घालून हा प्रकल्प मंजूर करून घ्यावा ब्युरो रिपोर्ट लाईव्ह महाराष्ट्र वन न्यूज प्रदीप चव्हाण बुलढाणा आपले अनेकदा पवार यांनी या गोष्टी मध्ये केली आणि माझ्या हातामध्ये नकाशा आहे अनेक जण या रस्त्याची मागणी करतात हा जो नकाशा आहे हा आपण आणि ही संयुक्त मागणी केली आपल्याला आठवत असेल दोन हजार बावीस ला आपण डायरेक्ट बऱ्हाणपूर जे आपण उसवडा जातो उसवणे मार्ग आपला आहे तर आपले दोन तास जातात आणि आपल्याला मुंबई जायचं असलं तर आपल्याला बसावं लागतं बल्हापूरला किंवा भुसवला हा जो मार्ग आहे हा डायरेक्ट बऱ्हाणपूर मलकापूर बुलढाणा चिखली आणि हा संभाजीनगर डायरेक्ट उत्तर भारत तर दक्षिण भारतला जोडणार आहे म्हणजे बुलढाणाचा डायरेक्ट मुंबई आणि इथून बसला तर डायरेक्ट दिल्ली दोन्ही भारताच्या काण्या कोपऱ्याला जोडणार हा मार्ग आहे याचा नकाशा देखील मंजूर झालाय आपल्याला फक्त प्रयत्न करून याची बजेट प्रयोजन करून हा मार्ग आपल्याला खामगाव जालना रेल्वेपेक्षाही मग बुलढाण्यापांना हा सोपा मार्गाला ठिकाणी त्या मार्गातला असा फायदा नाही म्हणून या मार्गासंदर्भात आपला सर्वांनी प्रयत्न या ठिकाणी करावे करावेत बैठकांना